पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावर ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन करण्यात आलेलं होतं तो पुतळा आता कोसळल्याची घटना समोर आलेली आहे. यामुळं राज्यातील शिवभक्तांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. विरोधी पक्ष हे सातत्याने आता सरकारवरती टीका करतायत आणि सरकारकडून सुद्धा या घटनेवरती स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. परंतु ज्या पुतळ्याचं उद्घाटन 9 महिन्यांपूर्वी करण्यात आलेलं होतं तो पुतळा ठाण्यातील एका कॉन्ट्रॅक्टरने बांधल्याचा आरोप हा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार सुप्रिया सुळे यांनी केलेला आहे. आणि त्यानंतर 6 महिन्यांपूर्वी जी 9 महिन्यांपूर्वी जो पुतळा बांधलेला होता त्या कॉन्ट्रॅक्टरच्या कामावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहेत. आणि त्याचबरोबर काही दिवसांपूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाने नौदलाला एक पत्र लिहिलेलं होतं. त्या पत्रामध्ये सुद्धा या पुतळ्याची डागडुजी करण्यात यावी अशी मागणी करण्यात आलेली होती. परंतु सुप्रिया सुळे यांचं ट्विट किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाचं जे पत्र असेल ह्यामध्ये सुद्धा जो कॉन्ट्रॅक्टर होता, जो ठाण्यातला कॉन्ट्रॅक्टर असल्याचं सातत्याने विरोधकांकडून सांगण्यात येतोय, आरोप करण्यात येतोय, त्या कॉन्ट्रॅक्टरचं सुद्धा नाव घेण्यात आलेलं आहे. आपण सुरुवातीला सुप्रिया सुळे यांनी काय ट्विट केलं, त्यांच्यासोबत त्यांनी जी वर्क ऑर्डर सुद्धा पोस्ट केलेली आहे सोशल मीडियावरती, ही सुद्धा आपण पाहणार आहोत. सुप्रिया सुळे ट्विटमध्ये काय म्हणतायत, सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावर उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आज कोसळला. तो पुतळा उभारण्याचे काम ठाणे जिल्ह्यातील कंत्राटदाराकडे सोपवण्यात आले होते. त्याने आपले काम कसे असावे हे आता उघड झालेले आहे. ही व्यक्ती आणि तिची संस्था यांना सर्व खात्यांच्या काळ्या यादीत टाकायला हवं अशी आमची मागणी आहे, असं ट्विट सुप्रिया सुळे यांनी केलं. आणि त्या पुतळा बांधण्याचं जी वर्क ऑर्डर होती ती सुद्धा सुप्रिया सुळे यांनी ट्विटरवरती पोस्ट केलेली आहे. आता त्याच्यानंतर 20/8/2024 म्हणजे 6 दिवसांपूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाने नौदलाला एक पत्र लिहिलेलं होतं. त्याच्यामध्ये कमांडर अभिषेक कारभारी आहेत, जे एरिया कोस्टल सिक्युरिटी ऑफिसर आहेत, area civil ministry and licence officer असं त्यांचं एक पद आहे. आणि त्यामध्ये त्यांनी पुतळ्याची डागडुजी करण्याची मागणी केलेली होती पुतळा पडण्याच्या पूर्वी. त्यामुळं जो सरकारकडून दावा करण्यात येतो की हा पुतळा नौदलाने बांधलेला होता, परंतु जे सार्वजनिक बांधकाम विभागाने पत्र दिलेलं आहे नौदलाला त्यामध्ये त्या कॉन्ट्रॅक्टरचं नाव घेण्यात आलेलं आहे. त्यामध्ये काय म्हणतायत की 4 डिसेंबर 2023 रोजी नौसेना दिनानिमित्त मालवण तालुक्यातील राजकोट किल्ल्याचे बांधकाम करण्यात आले होते. त्या अनुषंगाने आपल्यामार्फत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आलेला होता. जून महिन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे शिल्पकार श्री जयदीप आपटे यांच्याकडून महाराजांच्या पुतळ्यांची डागडुजी करण्यात आलेली होती. जयदीप आपटे हे कॉन्ट्रॅक्टर आहे, ठाण्यातील असल्याचा दावा करण्यात येतोय. त्यांचाच उल्लेख हा सार्वजनिक विभागाने नौदलाला लिहिलेल्या पत्रामध्ये सुद्धा करण्यात आलेला आहे. पुढे पत्रामध्ये काय आहे तर, परंतु सद्यस्थितीत पुतळ्याचे जॉईंट करण्यासाठी आपण नट बोल्टचा वापर केला होता. त्या नट बोल्टला आता पावसामुळे व समुद्रातील किनाऱ्यावरील खारेवारे यामुळे गंज पकडलेला आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा विद्रूप दिसतोय.
तसेच राजकोट किल्ल्यावर पर्यटकांची वर्दळ वर्षभर सुरू असते, त्यामुळे पर्यटक, स्थानिक ग्रामस्थ, लोकप्रतिनिधी यांनी या घटनेबद्दल नाराजी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे आपल्या स्तरावरून संबंधित शिल्पकार यांना आदेश देऊन कायमस्वरूपी उपाययोजना करण्याबाबत तात्काळ कळवण्यात यावे ही विनंती. आता ज्या जयदीप आपटे यांचा उल्लेख हा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पत्रामध्ये आहे, ज्यांनी नौदलाला लिहिलं होतं, त्यामध्ये त्यांचा उल्लेख हा शिल्पकार असा करण्यात आलेला आहे. यामध्ये कॉन्ट्रॅक्टर असा उल्लेख नाही आहे. आणि ज्या पद्धतीने सुप्रिया सुळे यांनी वर्क ऑर्डर पोस्ट करून जयदीप आपटे यांच्यावरती आरोप केले की हा कॉन्ट्रॅक्टर ठाण्यातला आहे आणि त्यांनीच या पुतळ्याचं बांधकाम केलेलं होतं आणि आता तो पुतळा पडला, त्यामुळे त्यांच्या संबंधित ज्या कंपन्या आहे आपटे यांच्या संबंधित त्यांना काळ्या यादीत टाकण्यात यावं अशी मागणी सुप्रिया सुळे यांनी केली. परंतु आपल्याकडे 6 डिसेंबर 2023ची महाराष्ट्र टाइम्सची बातमी आहे. यामध्ये शिल्पकार ज्यांचा उल्लेख पत्रामध्ये झाला जयदीप आपटे यांनीच त्या पुतळ्याचं बांधकाम केलं होतं अशी बातमी देण्यात आलेली होती. त्या बातमीमध्ये काय होतं, त्याच्यामध्ये जयदीप आपटे यांची सुद्धा बाईट आहे. मालवणच्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या उभारण्याचे निश्चित झाल्यानंतर 3 प्रतिकृती तयार करण्यात आल्या होत्या. त्यातील 2 प्रतिकृती नौदल अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार घडवलेल्या होत्या, तर तिसरी प्रतिकृती ही उत्स्फूर्तपणे घडवलेली होती आणि त्याच प्रतिकृतीवर पसंतीची मोहर उमटली असा पुतळ्याचा प्रवास आणि कल्याणचे रहिवासी जयदीप आपटे यांनी सांगितलं. ही बाईट त्यांनी महाराष्ट्र टाइमला दिलेली होती. कधी, तर 6 डिसेंबर 2023 म्हणजे पुतळा ज्यावेळेस तयार होत होता आणि ज्यावेळेस ह्या सगळ्या घटना घडत होत्या त्यावेळेस त्यांनी दिलेली होती. आणि त्यानंतर या पुतळ्याचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. त्यावेळेस मुख्यमंत्रीसुद्धा होते, उपमुख्यमंत्रीसुद्धा तिथे उपस्थित होते, तत्कालीन मंत्री नारायण राणेसुद्धा त्या घटनास्थळी उपस्थित होते. आणि आता तो पुतळा पडल्यानंतर आता पत्रामध्ये जरी शिल्पकार असा उल्लेख असला जयदीप आपटे यांचा, तरीसुद्धा विरोधकांचं म्हणणं आहे की ते कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि त्यांच्या ज्या संबंधित संस्था आहेत किंवा त्यांच्या ज्या कंपन्या आहेत त्यांना काळ्या यादीत टाकण्यात यावं अशी विरोधकांची मागणी आहे. या सगळ्या पुतळ्याच्या प्रकरणावरती, विरोधकांच्या आरोपांवरती आणि जयदीप आपटे यांचं जे नाव समोर आलेलं आहे, या महाराजांच्या पुतळा जो कोसळला, या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.